नमस्कार मंडळी, शेती बाजारभावमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मंडळी, आज आपण कापूस बाजारभाव जाणून घेणार आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस दर आपल्याकडे जाहीर झालेले आहे. शेतकरी मंडळी, जर तुम्हाला एक कमांडो टॉर्च पाहिजे असेल, जीपर्यंत तुम्हाला 800 मीटरपर्यंत फोकस देऊ शकते, अशी कमांडो टॉर्च तुम्हाला मिळू शकते. ती मार्केटमध्ये 2000 रुपयेपर्यंत मिळते, पण मात्र जर तुम्ही या नंबरवरती कॉल करून जर बुक केली तर तुम्हाला फक्त 1250 रुपये मोजावे लागणार आहे. लवकरच आपली कमांडो टॉर्च बुक करा आणि या टॉर्चचा आनंद घ्या. तर मित्रांनो, पहिली जी बाजार समिती तुमच्यासाठी घेऊन येत आहे तिचं नाव आहे मोदा. आवक झाली 130 क्विंटलची, किमान दर भेटला 6600 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6750 रुपये. यानंतरची बाजार समिती संगमनेर. आवक झाली 120 क्विंटलची, किमान दर भेटला 5500 रुपये, कमाल दर भेटला 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6150 रुपये. यानंतर बाजार समिती आहे सावनेर. आवक झाली 3700 क्विंटलची, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर भेटला 6775 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6775 रुपये. यानंतर बाजार समिती आहे भद्रावती. आवक झाली 462 क्विंटलची, किमान दर भेटला 6400 रुपये, कमाल दर भेटला 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6710 रुपये. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धामध्ये आवक झाली 485 क्विंटलची, किमान दर भेटला 6000 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6650 रुपये. यानंतर आहे पारशिवनी. आवक झाली 887 क्विंटलची, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर भेटला 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6775 रुपये. यानंतर अकोला. आवक झाली 141 क्विंटलची, किमान दर भेटला 6880 रुपये, कमाल दर भेटला 7011 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6945 रुपये. तर शेतकरी मंडळी, हे होते आजचे कापूस बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.